नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे, आजचा तूर बाजारभाव, आज के अरहर दाम. आज महाराष्ट्रामध्ये जर तुरीचा बाजारभाव बघितला, अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव आजच्या मितीला हिंगणघाट या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी काय बाजारभाव आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर आपल्याला तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार पाहायला मिळत आहे. सरासरी दर जो आहे तुरीचा साठ ते सत्तर रुपये आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये तुरीला कमी बाजारभाव मिळत आहे. आत्ताच्या सीझनला कमीत कमी आठ हजाराच्या घरात तुरीचे बाजारभाव अपेक्षित होते, परंतु आपण जर बघितलं तर बाजारभाव भरपूर मोठ्या प्रमाणात कमी झाल्याचं दिसत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे बाजारभाव. सावनेर मार्केटमध्ये तुरीचा सातशे एक्क्याऐंशी क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर मार्केटमध्ये आज मिळाला आहे. सरासरी दर साठ ते सत्तर रुपये सावनेर या ठिकाणी पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट हिंगणघाट मार्केट एकतीसशे दहा क्विंटल एवढी आवकले सहा हजार शंभर ते सात हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील सात हजार रुपये प्रति क्विंटल. दुधनी येथे उच्च क्वालिटीची जी काही तूर आहे हिला अकराशे बारा क्विंटल आवकले पाच हजार नऊशे ते सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये तुरीला आज बाजारभाव मिळाला आहे. अमरावती तूर मार्केट पाच हजार सत्तर क्विंटल आवकले सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. अमरावती येथील टॉप क्वालिटीचा तुरीचा बाजारभाव अमरावतीमध्ये सहा हजार सातशे पन्नास रुपये आहे. त्यानंतर लातूर दोन हजार चारशे शेहेचाळीस क्विंटल अवकल्ले पाच हजार पाचशे ते सहा हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर या शहरामध्ये सरासरी दर पंचावन्न ते अडुसष्ट पॉईंट चाळीस रुपये. मलकापूर अकराशे साठ क्विंटल अवकल्ले पाच हजार सातशे ते सहा हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर मार्केटमध्ये सरासरी दर मलकापूरमध्ये सत्तावन्न ते सदुसष्ट पॉईंट सहा रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर दोंडाईचा पाच हजार सातशे, सोलापूर सहा हजार, अकोला सहा हजार आठशे, अमरावती सहा हजार चारशे, मालेगाव पाच हजार आठशे, चिखली सहा हजार चारशे, हिंगणघाट सात हजार, चाळीसगाव सहा हजार नऊशे, पंधरा मंगळूरपीर सहा चारशे ते सहा सहाशे, निलंगा चार सहा चारशे ते सहा पाचशे रुपये, सावनेर सहा तीनशे ते सहा पाचशे, मलकापूर सहा सहाशे ते सहा सातशे रुपये, मूर्तिजापूर सहा दोनशे सहा तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचबरोबर आष्टी सहा तीनशे सहा चारशे, दुधनी सहा सातशे सहा आठशे सहा नऊशे, वैजापूर सहा तीनशे ते सहा पाचशे, जालना सहा आठशे सहा नऊशे रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव. बीडमध्ये सहा सहाशे रुपये प्रति क्विंटल आहे. किल्ले थारूर सहा हजार ते सहा हजार दोनशे, जालना सहा आठशे सहा नऊशे, त्याचबरोबर जामखेड सहा चारशे सहा पाचशे, गेवराई सहा पाचशे सहा सहाशे, औरत शहाजनी सहा सहाशे सहा सातशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.